Hello friends, स्वागत आहे तुमचं राणी gk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, कागदाचा शोध लावणारा पहिला देश कोणता? ऑप्शन ए चीन, बी अमेरिका, सी जपान, डी भारत. तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए चीन. चीन या देशाने सर्वप्रथम कागदाचा शोध लावला. प्रश्न दुसरा आहे, जगातील सर्वात मोठा पक्षी कोणता? ऑप्शन ए टिटोनी, बी फ्लाइंग बर्ड, सी शहामृग, डी कावळा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी शहामृग. शहामृग हा जगातील सर्वात मोठा पक्षी आहे. प्रश्न तिसरा आहे, डॉन हा न्यूजपेपर कोणत्या देशाचा आहे? Option A Australia, B Tibet, C Pakistan, D Bharat. Friends, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पाकिस्तान. डॉन हा न्यूजपेपर पाकिस्तान देशाचा आहे. प्रश्न चौथा आहे, मिसाईल मॅनच्या नावाने कोणाला ओळखले जाते? Option A Jawaharlal Nehru, B Abdul Kalam, C Mahatma Gandhi, D doctor Babasaheb Ambedkar. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे option B Abdul Kalam. Missile man म्हणून अब्दुल कलाम यांना ओळखले जाते. प्रश्न पाचवा आहे, कोणते फळ खाल्ल्याने दात साफ होतात? ऑप्शन ए सफरचंद, बी जांभूळ, सी चिक्कू, डी आंबा. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सफरचंद. सफरचंद हे फळ खाल्ल्याने दात साफ होतात. प्रश्न सहावा आहे, कावळा हा कोणत्या देशाचा राष्ट्रीय पक्षी आहे? Option A Pakistan, B Bharat, C Bhutan, D Australia.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी भूतान. भूतान हा कावळा हा त्याचा राष्ट्रीय पक्षी आहे. प्रश्न सातवा आहे, कोणत्या देशाच्या चलनावर गणपतीचा फोटो आहे? Option A Germany, B Indonesia, C चीन, डी भारत. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी इंडोनेशिया. इंडोनेशियाच्या चलनावरती गणपतीचा फोटो आहे. प्रश्न आठवा आहे, चहाचा शोध सर्वप्रथम कोणत्या देशात लागला होता? ऑप्शन ए तुर्की, बी भारत, सी चीन, डी पाकिस्तान. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी चीन. चहाचा शोध चीन या देशामध्ये सर्वप्रथम लागला. प्रश्न नववा आहे, भारतातील कोणत्या राज्यामध्ये सर्वात जास्त नारळाचे उत्पादन घेतले जाते? Option A Goa, B Assam, C Gujarat, D Kerala. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी केरळ. केरळ राज्यामध्ये सर्वात जास्त नारळाचे उत्पादन घेतले जाते. प्रश्न दहावा आहे, पंडित जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? Option A Jalna, B Osmanabad, C Nagpur, D Akola. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी नागपूर. नागपूर या जिल्ह्यामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान आहे. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.